मी आपल्या मागण्या आणि त्यांनी आपलं परिपत्रक त्यावेळेस सुद्धा दिलं मला आणि आपल्या मागण्या, आपले विचार, आपला दृष्टिकोन हे ग्रामीण भागाच्या त्या ठिकाणी संबंधित आहे. नेहमी हे सरकार हे सरकार हेच कळत नाही नेमकं की आज हे सरकार चालवायचं कोणासाठी. खरं म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह फॉल्ट ज्याला आपण म्हणतो चूक, ते ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चूक हे सरकार जाणून बुजून करून आले. खरं म्हणजे व्यवस्थित सरकार आणि व्यवस्थित गव्हर्नन्स करायचं असेल, सगळ्या गोष्टी स्थावर राहिल्या पाहिजे व्यवस्थित मजबूतीनं, तर हा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप हा त्रिकोण असला पाहिजे. त्रिकोण, ट्रायंगल ज्याला आपण त्रिकोण, खालचा बेस हा मोठा असला पाहिजे आणि वरचा बे जसं जसं वर जाईल तो बेस एक झाला पाहिजे, छोटा असला पाहिजे. म्हणजे खाली जेवढे त्या ठिकाणी काम करणारी माणसं राहतील, मग त्या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट असो, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असो, त्या ठिकाणी असलेला शिक्षक वर्ग असो, वेगवेगळ्या विभागाचे असो, हे सगळे त्या ठिकाणी जास्त प्रमाणात खाली असलं पाहिजे. आणि मंत्रालयामध्ये बसलेला सचिव किंवा नागपूरमध्ये बसलेला कलेक्टर हे त्या ठिकाणी निम्म बोटावर मोजणार एवढे असले पाहिजे. कारण शेवटी काम कोण करतं? हे खालचे माणसं करतात. मग त्या ठिकाणी तुम्ही म्हणा, अंगणवाडी शिक्षिका म्हणा, आशा वर्कर म्हणा, त्या ठिकाणी असलेला शिक्षक वर्ग म्हणा, त्या पशुधन विभागाचे त्या ठिकाणी लाईव्हस्टॉक ऑफिसर म्हणा, आणि कोणत्याही मिटिंग झाली तर कलेक्टर राहतेच. माहिती कोणाकडे जाते? तुम्हाला. माहिती देतो तुम्ही देतो त्या ठिकाणी, दुसरी माहिती देऊ शकत नाही. पण दुर्भाग्य आहे की एका एका कले एक कलेक्टरचे दोन ऍडिशनल कलेक्टर झाले, चार डेप्टी कलेक्टरचे बारा डेप्टी कलेक्टर झाले. त्या मंत्रालयामध्ये मुख्य सचिव, अतिरिक्त मुख्य सचिव, I S officer लाईनी लावून गेले, बसायला जागा नाही त्यांना, लेखा इकडच्या तिकडे टेबल हलवून आले. काम मात्र आहे तसंच त्या ठिकाणी करा. हे हा सध्या दुर्भाग्याचा विषय आहे. आपण आपल्या याच्यामध्ये जरूर काही गोष्टी त्याचा उल्लेख केला की या शहरामध्ये असलेला, या शहरामध्ये राहणारा मुख्यमंत्री, या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये राहणारा महसूल मंत्री, आणि तरी पंचवीस दिवस झाले तुम्हा लोकांना त्या ठिकाणी विचारायला तयार नाही. कारण तुम्ही आहे, त्याला वाटतं की तुम्ही राहणार केला का निवडून येणारच येतो, कारण मशीन आपल्या पाशी आहे, वोट आपण छापून घेऊ, आम्ही सत्ता कायम करतो. मग तो विसरून गेला, अरे रावणाची रावणगिरी जास्त दिवस चालली नाही तर मग आता तुझी किती ते धडकत त्या ठिकाणी चालणार आहे.
मी आता ऐकलं की आता वडेट्टीवार साहेब सुद्धा काही वेळात इथे पोहोचणार आहे, त्यांचं सुद्धा मनोगत ऐका. पण एक सांगतो की आपलं आंदोलन आपलं आंदोलन आता तडजोडीने मागं घ्यायचं नाही. आपण आंदोलन समजा तडजोडीने मागं घेतलं तर मग मात्र लोकांचा विश्वास राहणार नाही आणि मग अन्याय करण्यावाल्याची हिंमत जास्त वाढून जाते त्या ठिकाणी. काही फरक पडत नाही. आपले मायबाप आपल्याला आपले गावी गेले तर दोन भाकरी नक्की आपण खाऊ शकतो, एवढी ताकद नक्की त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून एकदा आंदोलन उचललाय, अरे माझा समाज एकदा पाय समोर टाकला मग वापस यायचं नाही, मग काय होतं त्या ठिकाणी. आणि मी एवढंच सांगतो आपल्याला, हा रेटा हा रेटा तुम्ही जोरात लावाल तरच तुमचं त्या ठिकाणी भलं होईल. हा रेटा तुम्ही लावला नाही, आमरण उपोषण आमचे बंधू यांनी केलेला त्या ठिकाणी त्याग हा निष्फळ राहून जाईल, याला त्या ठिकाणी कुठे न्याय मिळणार नाही. आणि म्हणून रेटा जेव्हा लोकांचा लागतो तो मोठ्या मोठ्या लोकांना नतमस्तक व्हावं लागतो. आणि हा रेटा तुम्ही तुम्हाला लोकांना जोरात लावावा लागेल. आणि तो रेटा लावत असताना काय अडचण झाली तर आमच्यासारखे लोक तुमच्या पाठीशी नक्की उभे आहे, कोणाला नाही, काही कोणी येणार नाही. पण रेटा एवढा लावला पाहिजे की रस्ते जाम झाले पाहिजे. रेटा तुम्हाला त्या ठिकाणी चौक जाम होऊन चालणार नाही. गाव खेड्यामध्ये सुद्धा आपल्या लोकांना सांगा, सगळा बहुजन समाज समजा एकत्र उभा झाला तर एवढा रेटा लागल की त्या ठिकाणी तुमच्या रेट्याला रेटा तुमचे माणसं दिसता कामा नये, अशा प्रकारचं झालं पाहिजे. आणि तुम्हा लोकांची मागणी रास्त आहे, कारण तुम्ही लोक शेतकऱ्या शेतामध्ये जाता, तुम्ही मिळणाऱ्या प्रत्येक लहान माणसाला त्या ठिकाणी गावामध्ये भेटता, तुमच्या जो त्या ठिकाणी सातबाराचे डिटेल असतात, तुमच्याकडे शेतीचं नुकसानाचे डिटेल असतात, तुमच्याकडे लोक कल्याणाचे काम असतात आणि तुमच्याकडे त्या सगळ्या खालची माहिती जी असते ती सगळी तुमच्यासोबत असते. कलेक्टरकडे काही समजत नाही, तो येते आपला बसते नुसता कागद हलवत राहते, खरी माहिती त्यानं तर जिल्ह्याच्या गावातला कलेक्टर तर तुम्हीच आहे. तुमची मागणी मान्य त्या ठिकाणी आहे, ती मागणी मान्यच झाली पाहिजे. कारण तुम्ही लोक मजबूत तर वरचं प्रशासन मजबूत राहील, कारण माहिती इथून जाते त्या ठिकाणी, वरतून माहिती खाली येत नाही. याचा आपण सगळेजण नक्कीच पूर्ण त्या ठिकाणी ताकदीने भेटू आणि आपल्या सगळ्या संघर्षामध्ये हा सुनील केदार तुमच्या पाठीशी राहील. माझे संबंध काही महसूल सांगितलं तो सध्या तो सातव्या आसमानात आहे. त्याला असं वाटतं की मी राज्याचा मुख्यमंत्री केव्हा होतो केव्हा नाही त्या ठिकाणी, तो विसरून गेला. मुख्यमंत्री व्हायचं असेल तर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये जिव्हाळा निर्माण केला पाहिजे, विश्वास निर्माण केला पाहिजे. सत्ता सत्ता ही लोक जनकल्याणासाठी वापरली पाहिजे. स्वतः हे स्वतःच त्या ठिकाणी गवगवा करून घेण्यासाठी नसते. तर संविधानानं आम्हाला हे सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा संविधान लिहित असताना स्वतःचा गवगवा करून घेण्यासाठी त्या संविधानामध्ये एखादं पान लिहिता आलं असं त्यांना, पण त्यांनी लिहिलं नाही, त्यांनी सांगितलं नाही. सत्ता ही जनकल्याणासाठी असली पाहिजे आणि जनकल्याणासाठी उपयोग करणारी सत्ता ही कायमस्वरूपी राहते, असंच त्या ठिकाणी फरक करू शकतो. तुमच्या लढायला शुभेच्छा देतो.
आणि तुमची लढाई ही दिवाळीच्या अगोदर निकाली काढू आणि निकाल काढून आपण आपस त्या ठिकाणी फटाके फुटवू, नाही तर ह्या सरकारला जागा करू शकू. एवढ्या प्रकारचा आपल्याला शब्द देतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. जय जय महाराष्ट्र.
आत्ताच अ, आपल्यासोबत अ, जुड जुडले होते अ, माननीय माजी मंत्री श्री सुनील बाबू केदार अ, यांनी एकदम स- एकदम अ, छान असं मार्गदर्शन करत अ, सरकारला ठणकावून सांगितलं की अ, दिवाळीच्या अगोदरच अ, कोतवालाचा जो अ, मागणीचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर निकाली लावणार आणि सरकारकडे ते पत्र पाठवणार. तर चला भेटू.